देवळा एज्युकेशन सोसायटी संचलित जनता विद्यालय खडकतळे शाळेत जनता विद्यालय खडकतळे व रोटरी क्लब देवळा यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ नागरिक, प्रगतशील शेतकरी आ मोठा भाऊ पगार होते व आ प्रमुख पाहुणे म्हणून देवळा एज्युकेशन संस्थेचे संचालक आदरणीय पी टी पवार काकासाहेब व देवळा रोटरी क्लबचे अध्यक्ष आदरणीय राकेशजी शिंदे, देवळा रोटरी क्लबचे सचिव आदरणीय सुनील आहेर, देवळा रोटरी क्लबचे सदस्य सुनील देवरे, प्रितेश ठक्कर, पिंपळगाव ज्येष्ठ नागरिक सोनजे भाऊ, विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे विद्यालयाचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता व देवळा एज्युकेशन संस्थेचे संस्थापक कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण केला व दीपप्रज्वलन केले. यावेळी विद्यालयाच्या गीतमंचच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन व पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीतातून करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मोठाभाऊ पगार यांच्या मनोगतातून विद्यार्थ्यांना सांगितले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. हे ते दूध जर पिलं तर विद्यार्थी गुरगुरल्याशिवाय राहत नाही. विद्यार्थ्यांनी सामाजिक क्षेत्रात काम केलं पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करून आपला घरचा उदरनिर्वाह या शिक्षणातून केला पाहिजे. आजचा विद्यार्थी हा उद्याच्या भारताचा भावी नागरिक आहे. भावी नागरिकांची पिढी घडवताना शिक्षकांनीही विद्यार्थ्यांकडे लक्ष दिले पाहिजे, असे श्री मोठाभाऊ पगार यांनी सांगितले. प्रमुख पाहुणे आदर्श क्रीडा शिक्षक आमदार सुनील देवरे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना खेळाचे प्रकार व खेळाविषयी मिळणारे गुण, प्रवेशासाठी असलेल्या जागा याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वैयक्तिक खेळ, सांघिक खेळ यांचे प्रकार विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा शारीरिक, बौद्धिक, सामाजिक व तीनही स्तरातून होत असतो. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त गुण ओळखून विद्यार्थ्यांना त्या गुन्ह्याविषयी शिक्षकांनी मार्गदर्शन करावे, असेही सांगितले. विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून जनता विद्यालय खडकतळे शाळेतील होत असलेल्या उपक्रमाविषयी माहिती दिली. शाळेने व देवळा रोटरी क्लबने गरजू विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक साहित्य वाटप केले त्या साहित्याचा आमचा विद्यालयाचे विद्यार्थी चांगला वापर करून त्याचा नावलौकिक मिळवण्याचा प्रयत्न करतील, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक श्री विश्वास पी बी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे शिक्षक गांगुर्डे व्ही एस सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या रोटरी क्लबचे अध्यक्ष, आलेले प्रमुख पाहुणे, आपले मुख्याध्यापक पण बालगोपाल मित्रांनो, शिक्षण हे केला तुम्ही गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही फक्त कपडे चांगले घाला, पाठीचा कणा नीट ठेवा, तुम्ही आयुष्यात तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. असं मी बालगोपालना विनंती करून माझे दोन शब्द.
यासाठी काय करायचंय? दररोज व्यायाम करायचा आहे, दररोज त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांचा सराव करायचा आहे. कारण आमचं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. तुमचा सर्वांगीण विकास करायचं म्हणजे काय? तुमचं फक्त शिकवायचं का? मराठी, गणित, इंग्रजी ते तर महत्वाचंच आहे. मग शिक्षक ज्या वेळेला वर्गात शिकवतात त्यावेळेला तुमचा बौद्धिक विकास वेगवेगळ्या विषयाच्या मार्गदर्शनातून होत असतो. त्या जोडीला भावनिक विकास होतो आणि मैदानावर शारीरिक विकास होतो.